नमस्कार, Kavitachi Pakshala चॅनलवर आपलं स्वागत आहे. रोज रोज वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर काहीतरी वेगळं करण्यासाठी आजची आपली रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथे दोन कप स्वच्छ धुवून तांदूळ घ्यायचे आहेत. आता एका भांड्यामध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. दोन कांदे पातळ उभे चिरून घ्यायचे आहेत. कांदा चांगला सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये दोन तमालपत्र, दालचिनीचा तुकडा, काळी मिरी, लवंगा, हिरवी वेलची, बडी वेलची घालून सर्व जिन्नस तेलावर परतून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटं जिन्नस तेलावर परतून घेतल्यानंतर आता त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा टोमॅटो मऊ होईपर्यंत चांगलं शिजवून घेऊयात. यामध्ये थोडं मीठ घालून घेऊया, म्हणजे टोमॅटो लवकर शिजायला मदत होईल. दोन ते तीन मिनिटांनंतर आता त्यामध्ये लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा गोडा मसाला घालून घ्यायचा आहे आणि हे मसाले तेलावर चांगले परतून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नसांचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. मसाले तेलावर शि परतून घेतल्यानंतर आता त्यामध्ये आपण भाज्या घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा भाज्या मसाल्यामध्ये चांगल्या परतून घेऊयात. भाज्या मसाल्यावर चांगल्या परतून घेतल्यानंतर आता आपण त्याच्यावर झाकण लावून त्या पाच मिनिटं वाफवून घेऊया. भाज्या चांगल्या वाफवून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये स्वच्छ धुतलेला तांदूळ घालून घेऊया आणि पुन्हा सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. तांदूळ मसाल्याबरोबर आणि भाज्यांबरोबर चांगला परतून घेतल्यानंतर आता त्यामध्ये दोन कप तांदळासाठी आपण तीन कप गरम केलेलं पाणी घालून घेऊयात आणि पुन्हा सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. आता आपल्याला झाकण लावून दहा ते पंधरा मिनिटं हा भात शिजवून घ्यायचा. साधारण पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपला भात शिजून तयार झालेला आहे. आता आपण तो गरमागरम सर्व करूया. किती झटपट आपला लग्नातल्या पंक्तीतला मसाले भात तयार झाला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.